नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत chicken manure म्हणजेच कोंबडी खताविषयी. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग बघूयात कोंबडी खताविषयी माहिती, म्हणजे कोंबडी खत कधी वापरावं, त्याचा वापर कधी करावा, कधी केल्यानंतर तो योग्य वापर असू शकतो, किती प्रमाणात करावा आणि कोंबडी खतामध्ये कोणकोणते घटक असतात ते आज आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, कोंबडी खत म्हणजेच कोंबडीच्या विष्ठेपासून तयार केलं जाणारं सेंद्रिय खत. ओके, ते जर वापरायचं असेल तर पिकाची लागवड करण्याच्या अगोदर पंधरा ते वीस दिवस आपल्याला शेतीमध्ये वापरणं गरजेचं आहे आणि पिकासाठी वापरण्याच्या अगोदर त्याचं व्यवस्थित कंपोस्ट करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ओलं किंवा डायरेक्ट जर पोल्ट्रीमधून जर खत घेऊन आला आणि शेतीमध्ये टाकलं तर ते हानिकारक असू शकतं. याच्यातून दुर्गंधी वाढणे किंवा अळीचं प्रमाण वाढणे ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी ते दुसऱ्या मॅन्युअर्समध्ये मिक्स करून, म्हणजे शेणखतामध्ये जर तुम्ही मिक्स केलं आणि ते वापरलं तर ते अजून उत्तम फायद्याचं ठरू शकतं. तर या कोंबडी खतामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं, तर पहिल्यात महत्त्वाचा घटक आहे तो नायट्रोजन, जे दोन ते चार टक्के प्रमाणात आहे. त्यानंतर आहे फॉस्फरस, फॉस्फरसचं प्रमाण हे दोन ते तीन टक्के आहे. त्यानंतर पोटॅश, पोटॅशचं प्रमाण हे एक ते दोन टक्के आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला त्याच्यामध्ये कॅल्शियम, सल्फर आणि बाकीचे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आपल्याला या कोंबडी खतामध्ये पाहायला मिळतात. आता कोंबडी खत वापरल्यानंतर मेन फायदे काय होतात, तर आपल्या मातीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे आपल्या मातीमध्ये असणारे जीवाणू वाढतात आणि याचा फायदा पिकांना मिळतो. सेंद्रिय कर्ब वाढतो, मातीचा पोत सुधारतो, मातीचा पीएच सुधारतो, ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला. पण जर तुम्ही त्याचा योग्य वापर केला तर, जर तुम्ही जास्त प्रमाणात जर खत वापरलं तर त्याचा फायदा आपल्याला होणार नाही, त्याचे आपल्याला तोटे सहन करावे लागतील. किती प्रमाणात वापरावं कोंबडी खत, तर एक ते दोन टन प्रति एकर या पद्धतीनं जर आपण पीक लागवडीच्या अगोदर पंधरा ते वीस दिवस वापरलं तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. चालू पिकामध्ये जर चालू पिकामध्ये जर वापरलं तर जास्त नत्र वाढल्यामुळं पिकांची मूळ हे जळू शकतात, पिकांना पिवळसरपणा वाढू शकतो, कारण पिकांच्या मुळांना डायरेक्ट हानी पोहोचते. तर हे या गोष्टी आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं योग्य वापर, योग्य वेळी वापर आणि योग्य प्रमाणात वापर हेच कोंबडी खताचा फायदा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.